आपण पाहत आहात Action Maharashtra News.
आज आपण नागपूरचाळ येथे झालेल्या एक घटनेस सहभागी होऊन त्यांची विचारपूस करण्यास इथं उपस्थित आहो. या महिलेसोबत 2 दिवसापूर्वी काही घटना घडली आहे, त्याबद्दल संदर्भात ते सांगतील. ताई, काय झालं 2 दिवसापूर्वी?
तारीख 29 नोव्हेंबर दुपारी 12:30 12:45च्या वेळेस मी येरवड्याला गेले. माझ्या घराला आग लागली. मला फोन आला की तुमच्या घराला आग लागली. आग इतकी भीषण होती की ते घर वाचवायला शेजारपाजारचे सुद्धा कुणी आले नाही. आणि आज 4 दिवस झाले इथं मी अशा अवस्थेत इथं राहते. कुणीही इथं बघायला आलेलं नाही का विचारपूस करायला आले नाही.
तर काय घडलं पुढं?
आत्ता आमच्या नागपूर चाळाचे सगळे कार्यकर्ता आलेत, विचारपूस करतात. ते काही अफजल
अमजदभाई मगदूम.
अमजद भाई मगदूम.
अमजद भाई मगदूम हे आत्ता आलेले आहेत. त्यांनी विचारपूस केली, साहेबांना भेटले, रॅशन दिलं.
संसाराला लागणाऱ्या प्रत्येक गोष्टी दिल्या.
सगळ्यांना संसाराला लागणाऱ्या वस्तू त्यांनी मला मदत केली. आणि बाकीचे कुणी कार्यकर्ता किंवा मंत्री संत्री कुणीही माझी विचारपूस केलेली नाही.
आजी माजी भावी कोण नहीं आया?
क्या?
कोई आया नहीं आपके साथ?
हाँ, कोई भी नहीं आया.
बंटी सर, तुम्हाला याच्या संदर्भात काय बोलायचं आहे ते दोन शब्द बोला.
नमस्कार. मी आपण सगळे इथं राहायला नागपूर चाळ वसाहतीत राहतो. या घटनेला 4 दिवस झाले. आम्ही सगळे व्हिडिओ व्हायरल केले. आमचे एक पत्रकार होते, त्यांनी आले, त्यांनी व्हिडिओ बाईट घेतले, सगळं झालं, सगळ्या ग्रुपवर टाकलं, सगळ्या याच्यावर टाकलं. आज मी परत एकदा मेसेज सुद्धा टाकला की ही जर इलेक्शन पिरियडमध्ये घटना घडली असती तर सर्वांनी इथं धाव घेतली असती, पण या असहाय्य झालेल्या महिलेला आता कोणी मदत करत नाहीये. आपल्या वस्तीतील आमचे युवा नेते आहेत, नॉन पॉलिटिकल आहेत, अमजदभाई मगदूम यांनी पुढाकार घेऊन त्यांच्या कार्यकर्त्यांकडून त्यांनी आपसात पैसे जमवून त्यांच्या संसाराला हातभार लावण्यासाठी त्यांनी जी संसारोपयोगी सर्व साहित्य दिलं आज आणि त्यांना सांत्वना दिली आणि त्यांना शब्द दिलाय की आम्ही प्रयत्न करून हायर ऑथॉरिटीशी बोलून त्यांचं काहीतरी इथं पुनर्वसन करू आणि राहत्या जागी त्यांना परत एकदा घर बांधून देऊ.
होऊन जाईल.
तर आमच्याकडून सर्व पॉलिटिकल नेत्यांना आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी कृपया लक्ष घालावे. हे जर तुमच्या इलेक्शन काळामध्ये झालं असतं तर सर्व बाजूंनी मदतीचा ओघ सुरू झाला असता, पण इलेक्शन झाल्यानंतर सर्व आपापल्या कामाला लागलेले आहेत, इथं कोणाचंही लक्ष नाही. तर आमची सर्वांना विनंती आहे की कृपया इथं मदत करावी, कारण या बाईचे कोणीच नातेवाईक म्हणजे कोण नाही, असं श्रीमंत नाहीये. ते कसं राहतात ते तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहिलं असेल.
एकटी बाई.
एकटी बाई राहते. एवढा थंडीच्या दिवसात तिचं घर हे झालेलं आहे, ती उघड्यावर झोपत आहे आणि हा संपूर्ण परिसर रात्रीच्या वेळेस इतका धोकादायक आहे, तरी ती ती इथं एकटी राहत आहे. तरी कृपया याची नोंद घ्यावी आणि कृपया लवकरात लवकर जास्तीत जास्त मदत करण्यात यावी. धन्यवाद.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.